आम्ही आदिवासी विकास हायस्कूल खजरी या शाळेतील विद्यार्थिनी आहोत. बिल्डथॉन दोन हजार पंचवीस यात आमची आयडिया आहे. आयडियाचे नाव आहे सौर ऊर्जेवर चालणारे स्मार्ट बसस्टॉप. समृद्ध भारत या थीममध्ये आमची ही आयडिया आहे. आमच्या आयडियामध्ये आढळणारे म्हणजे आमच्या आयडियासाठी प्र लागणाऱ्या समस्या: विजेच्या विजेच्या अपव्यय व आणि जास्त बिल, रात्री प्रवाशांना अडचणी येतात, बसस्टॉपवर सुरक्षा नाही, पारंपरिक बसस्टॉप जुन्या पद्धतीने आणि असुरक्षित आहेत. आणि या समस्याचे समस्या क्षेत्र आहे. बऱ्याच बसस्टॉपवर रात्री लाईट नसतात, प्रवाशांना बसची माहिती वेळेवर मिळत नाही, सुरक्षा व्यवस्थेत अभाव आहे, पारंपरिक विजेवर अवलंबन जास्त आहे.
या आयडियाचे फायदे. पहिला, विजेची बचत आणि खर्च कमी. दुसरा, प्रवाशांना सुरक्षित व सोयीस्कर सेवा. तिसरा, स्मार्ट सिटीच्या दिशेने एक पाऊल. आणि चौथा, प्रदूषण कमी होऊन पर्यावरणाचे रक्षण. आपल्या आयडियाचे उपाय. पहिला, बसस्टॉपच्या छपरावर सौर पॅनल बसवून वीज निर्मिती करणे. दुसरा, एल ई डी लाईट्स बनवून ऊर्जेची बचत करणे. तिसरा, सी सी टी व्ही कॅमेरे लावून सुरक्षा वाढवणे. आणि चौथा, मोबाईल चार्जिंग पोर्ट व वायफाय सुविधा उपलब्ध. चौथा, डिजिटल डिस्प्ले बोर्ड बसवून बसची वेळ व माहिती दाखवणे. आणि पाचवा, अतिरिक्त वीज बॅटरी बॅक बॅकअपमध्ये साठवणे.
रचना: सौर पॅनल छतावर बसलेले, बॅटरी युनिट सौर ऊर्जा साठवण्यासाठी, एल ई डी लाईट्स रात्री प्रकाशासाठी, वायफाय सुविधा प्रवाशांना इंटरनेटसाठी, C C T V camera सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी. धन्यवाद.